Hi guys, good morning. आता वाजले सव्वा आठ. आज तारीख आहे आठ. मी ठेवला आहे मस्तपैकी चहा. माझी झाली आंघोळ. मी आता पहिले चहा पिणार आणि मग बाकीचे कामं करणार, कारण आज नाही इच्छा लवकर लवकर काम करायची, पण करावे लागणारच आहे, पण <clears throat> थोडंसं कमी घाईने करणार आहे. चहा वगैरे पिऊन चहा प्यायला जरा फ्रेश वाटेल. आज मला अजिबात फ्रेश फ्रेश वाटत नाही, असं वाटतं झोपावं नुसतं. It's okay, चला आवरू, कामं तर करावे लागणार आहे, किती काही करा, कामाशिवाय गत्यंतर नाही, आपल्याला सुट्टी नाही. <laughs> सगळ्या बायकांना डेडिकेटेड आहे हे. आम्ही मम्मम करतोय छान छान. अन्मय काय करतो? काय करतो? काय करतोय अन्वय? मम्मम करतोय. आता आम्हाला स्कूलला जायचंय, मग खाऊ घ्यायचा आहे, खाऊ घ्यायचा आहे. सगळेजण तुला बॅड बॉय म्हणतील बरं का. नाही नाही म्हणायचं नाही.
आणि नाही बाजार नाही खात.
नाही चहा पाहिजे, पोळी नको.
सगळे काय म्हणतील, Anvay स्कूलला जात नाही, ओ my God किती बॅड बॉय हा.
My bag with Teddy inside.
काय म्हणतील, ओ my God किती बॅड बॉय हा.
This is the aeroplane that will take Peppa and her family on holiday.
कळलं का, bad boy हा. आबाने आम्हाला पैसे दिलेले सांगितलं का?
भाज्या नको, चहा पाहिजे, पोळी नको, नको.
हो आब हा काही नको, एक नंबरचा घाणेरडा मुलगा आहे, बॅड बॉय.
बोलू दे मी.
बोल, काय बोलायचं बोल, बोल बोल त्यांच्याशी बोल, सांग त्यांना काय झालं तुला, मम्मा किती मारते सांग.
पोळी नको, चहा नको, चहा पाहिजे, भाज्या नको, पोळी नको, चहा पाहिजे.
हम्म हा चहा पाहिजे आम्हाला, भाता नको आणि पोळी नको, आणि स्कूलमध्ये पण नाही जाऊ.
मी कुमारी नाही जाऊ, आम्ही पूर जाऊ,
हो भूर जाऊ, स्कूलमधून आल्यावरच जावं लागतं. जे स्कूलमध्ये जातात त्यांनाच भूर जायला मिळतं.
आम्ही खाऊ पाहिजे.
हम्म खाऊ पाहिजे.
What can you see out of the window, Peppa?
It's so cloudy and rainy.
हम्म अन्वय काय बघतोय सांग.
Oh, now it's sunny.
Peppa Pig.
That's because we're on top of the clouds. The plane is flying higher and higher.
Oh, are we flying up to the sun?
आता मी जाईल अन्वयला सोडवायला, आणि अन्वयला सोडून आले की येता येता मग डाळ टाक टाकायची आहे,
But we are going somewhere sunny.
Holiday house.
हे करायला, दळायला, ती टाकेल, भाजी घेऊन येईल. आता माझ्या मागे कामं लागलेली आहेत, बाहेरची कामं मलाच करावे लागतात, कारण आईला चालायला त्रास होतो, आईचे गुडघे दुखतात त्यामुळे. आणि चालून चालायचं काही नाही म्हणा, एवढं लांब लांब आहे, आम्हाला चालत पण नाही जाता येत, गाडीच घेऊन जावी लागते, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे जरा. नाही तर आम्ही जाऊ जातो. अन्वय शाळेत गेला की मग आम्ही फिरायला जातो दोन तास, दोन तासात जे आहे ते कामं करून घेतो पटापट. आणि अस्मिताचा प्रश्नच नाही, ती उशिराच येते घरी. आणि अस्मी असली तरी ती घरी राहते, आता हा लहान असल्यामुळे ना बसतो माझ्या मागे, चल चल चल. ओके, आता मी अन्वयला जाते सोडवायला शाळेमध्ये, मग आपण परत मी आल्यावर बोलते. चला मी चालले भाजी आणायला, दळण टाकायला आणि भाजी आणायला. चला माझ्याबरोबर, मला येतोय कंटाळा. आई दार लाव. काय? अरे अरे दे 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 दे, बघ विसरून गेले. कुठे?
चला आता येऊ बाहेर जाऊन. आले मी घरी, आता करते बाकीचे कामं झालेले आहेत. माझा स्वयंपाक तर आज आज पण लवकर झालेला आहे माझा स्वयंपाक. आता मी कामं आवरते, फक्त पूजा राहिली आहे, पण आता हातपाय धुते आणि पूजेला लागते. आता काय पूजेचं तुम्हाला काय दाखवत नाही मी, पूजा झाल्यावर जे काय करते ते बघा. आणि मला आज मी खाऊ घेऊन दिला, तेव्हा कुठे तो स्कूलमध्ये गपचूप गेला. त्याला असेल उजेड, एक तर जास्त ब्राईटनेस होतो, नाही तर कमी ब्राईटनेस होतो, असा प्रकार होतोय. आज खूप दिवसांनी तुम्हाला दाखवते माझं हे बेडरूम यावं. बघा स्वच्छ दिसतंय तेवढं आहे. आता हा पसारा, आता हा जोपर्यंत मी खाली जात नाही तोपर्यंत हा पसारा असाच राहणार आहे, थोडा थोडा फार तरी बऱ्यापैकी मी आवरलेलं आहे. हा पसारा जोपर्यंत फर्निचर नव्हतं तोपर्यंत मी हे सगळं करून ठेवलं होतं, पण आता माझं घर बघू नका यार तुम्ही, खूप खराब केलंय पोरांनी. हे बघा सगळीकडे सगळीकडे घाण करून ठेवली आहे नुसती, जिथे तिथे ओर ओरखडे मारून ठेवले बघा. हे बघा, तर हे फर्निचर नाही म्हणून ना, तर हे जुन्या घराची मांडणी होती माझ्या. तुम्हाला मी आजच याची होम टूर दाखवते माझ्या घराची. चला चला मंडळी जेवायला. कोणाचं कोणाचं जेवण झालं आज? अन्मय नको नको खराब करू रे प्लीज. आता मी मस्तपैकी जेवणार आहे. पिठलं पोळी ना, पिठलं पोळी, आजी आईच्या हातची पिठलं पोळी. हो खूप झोप येते आज. अन्मय काय करतो अन्मय? बोल बोल, हाय गाईज बोल, म्हण ना, बोल ना, हाय गाईज. अन्मय बघा.
अगं तू भात केला होता का?
नाही, थोडाच केला,
फोन करता करता राहिले, म्हटलं तुला लागला तर घेऊन यायचं.
नाही केला मी भात. अन्मय आणि दादांपुरता सकाळपुरताच लावला, तर रात्री गरम लावेल परत. आता जाताना तिकडे ते कुठे तिकडे जाताना एकदा खाऊ घालेल परत अन्मयला.
आता काय खाल्लं नाही?
आता काही नाही, आता कुकडे खाल्ले, सकाळी भात नाही का खाल्ला आम्ही?
काय आता शाळेतून शाळेतून आल्यावर काय नाही खाल्लं?
तुला
येते मला पण. घे.
चला खायला पिठलं,
ते दाखवायचं असेल तर एकच घ्यायचं.
पोळी, कांदा, जेवायला चला. आओ. आसमी आलेली आहे घरी, तिला कधीचीच सांगते जेव जेव जेव. हे बा तोंडात धरून ठेवलाय. कोणाचे मुलं आहे बरंच कमेंट करून सांगा. हे पा हे पा तोंडात धरून ठेवतात का चार चार पाच पाच दहा दहा तास.
नोट को स्वीकार करती थी और फिर बाहर निकाला जा सकता था, जिससे मशीन में एक क्रेडिट बच जाता था और आप
काहीच खाल्लेलं नाही अजून, आहे तेवढंच आहे.
यह चोरी है और अगर तुम ऐसा करोगे तो लोग डॉलर के नोट पर लंब
बघा मोबाईल बघतीये,
पहली नजर में आपको लग सकता है कि ये कोई बच्चों के खेलने वाली चीज है जो ये वुमेन अपने बच्चे के पैरों में पहना के लॉक कर रही है, लेकिन असल।
काय बघती बघा पिढी पोरगी.
पापा यहाँ पे भी नहीं है। अरे गुल्लू बेटा मिल जाएगा।
आज आईने माझ्या बनवले गुलाबजाम माझ्या मावशीसाठी. तुम्हाला दाखवते कसे बनवले सांगा मला, कसे दिसतायत सांगा, म्हणजे तुम्हाला चव तर येणार नाही. हे बघा गुलाबजाम कोणाकोणाला आवडतात कमेंट में बताओ. टेस्ट एकदम भारी आली याला. अजून काय बनवती आई तू? आता लाडू बनवणार आहे, त्याचं पण तुम्हाला दाखवेल मी आई कशी बनवते. रेसिपी नाही दाखवू शकणार, जेवढं बने तेवढं. इथे ठेवलंय पाणी उकळायला नुसतंच चहाच्या नावाखाली. <laughs> इथे पोरच चाललंय मोबाईल बघणं. ही पण मोबाईल बघतीये, हा पण मोबाईल बघतोय, दोघंही झोपले नाही येत. तेच चालले ते.
कोणाला बघलं?
हे बघा आता इथे तयारी चालू झालेली आहे शंकरपाळ्यांची. हे दिवाळीसाठी नाही, कशासाठी आहे हे? माझ्या मावशी नाही, मावशी नाही ना, श्वेतासाठी, माझ्या बहिणी, माझ्या बहिणीसाठी, माझ्या बहिणीसाठी आणि माझ्यासाठी गोड शंकरपाळे मला खूप आवडतात.
तुझ्या बहिणीसाठी आणि तुझ्यासाठी.
सकाळी मस्त. चला चहा प्यायला. मेघा कोणत्या विचारात आहे मेघा? <laughs> काय विचार करतीये? अन्मय कुठे गेला? हे बघा कसं मस्ती करतो त्या झाडांच्या मागे दगड फेकतोय. सगळे इथे दगड आणून टाकलेत पोरांनी. रस प्या रे पोरांना, रस.
नो मी
हळू हळू आरवी, हळू.
No mamma.
ही आरवी, हात नको लावू.
ओय मम्मा.
मम्मा.
ओ बाळा <laughs> वेडू,
कसं होते?
कसं होतंय?
लाईट अशी कसं?
अच्छा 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 अच्छा. कसं आहे आरवी? गोड आहे.
गोड गोडच असणार तर काय?
ह्या इथे तयार होत आहे शंकरपाळे. हे बघा इथे तयार झालेत, असे सुंदर झालेत बिस्किटासारखे. हे बघा कसे पुडा आले आहेत त्याला मस्त. अजून दाखवते. हे बघा इतकं सुंदर खुसखुशीत आणि इतकी सुंदर झाली आहे ही. तू कोणाला रेसिपी पाहिजे असेल याची की कसं करायचं, असं अशी पूड कशी पडली पाहिजे, कमेंटमध्ये मला सांगा. हे
कमेंट करणं म्हणजे तुमचं.
हे बघा अशा पुडा निघाल्या पाहिजे. मस्त केलं एकदम आईने, मी एकदम थोडीशी मदत केली आहे. ह्या झाले शंकरपाळे. तर आता वाजलेत सव्वा अकरा वाजलेत रात्रीचे. आता मी माझा व्हिडिओ इथेच एंड करते. आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि मी पण झोपलाय इकडे. आजकाल तो आईकडे झोपतो, यायलाच नाही म्हणतो घरी. चला भेटू, bye, good night, sweet dreams.